तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याप्रकरणी मृतांचं पार्थिव आता थोड्याच वेळात मुंबईत येणार आहे. मुंबई विमानतळावर हे पार्थिव दाखल होणार आहे. हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. मुंबई विमानतळावर शववाहिका सुद्धा त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या विशेष विमानानं या हल्ल्यातील मृतांचे मृतदेह, 6 मृतदेह हे मुंबईत आणण्यात येणार आहेत आणि त्यासाठी विशेष शववाहिकांची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. चेतन किर्दत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, थेट जाऊयात. चेतन, काय सांगाल? खरं तर अत्यंत दुःखद असं हे वातावरण आणि तितकंच धक्कादायक आहे आणि आता मुंबईत ही 6 पार्थिव दाखल होणार आहेत. काय परिसरात त्या वातावरण आहे, काय जाणवतंय?
नक्कीच स्नेहा, पाहायचं झालं तर 26/11चा जे भ्याड हल्ला मुंबईवर झाला होता त्यानंतर खरं तर हा सर्वात मोठा हल्ला जो आहे तो मानला जातो आहे. मुंबईकरांवर देखील आता याचे पडसाद जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईकरांकडून देखील नाराजी जी आहे ती या सर्व प्रकरणावर उमटू लागल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर मी सध्या मुंबई विमानतळावर आहे, ज्या ठिकाणी अगदीच काही मिनिटांमध्ये हे पार्थिव घेऊन जे विमान येणार आहे ते लँड होणार आहे. माझ्या मागे देखील आपण ही थेट दृश्य पाहू शकतो, ज्या ठिकाणावर आपण ॲम्ब्युलन्स देखील तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यासोबत मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी मुंबई विमानतळाच्या परिसरामध्ये लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदीच 4:30 वाजता दिल्लीहून येणारं हे पहिलं विमान जे आहे हे मुंबई विमानतळावर लँड होईल आणि त्यानंतर आपण पाहिलं तर 4:15च्या सुमारास जे पार्थिव आहेत मृत व्यक्तींचे ते पार्थिव बाहेर आणण्यात येतील आणि त्यांना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं श्रद्धांजली जी आहे ती अर्पण करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर विविध शववाहिन्या ज्या आहेत याच्या माध्यमातून सर्व पार्थिव जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या घरी जे आहेत ते पाठवण्याची व्यवस्था देखील महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. मात्र आत्ताची स्नेहा सर्वात मोठी अपडेट जी आहे ती आपल्या समोर येते आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा महाराष्ट्र सरकार असेल यानं पुढाकार घेऊन आता कुठेतरी या मृत व्यक्ती असतील किंवा जे महाराष्ट्रातले जखमी व्यक्ती असतील यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत जी आहे ती जाहीर केलेली आहे. आणि त्याचसोबत आपण पाहिलं तर जे 6 जणांचा मृत्यू झालेला आहे यांना प्रत्येकी 5 लाख रुपये जे आहेत ही मदत, आर्थिक मदत देण्यात येणार असल्याची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत जे जखमी झालेले आहेत त्यांना 50,000 रुपयांची आर्थिक मदत जी आहे ती देखील आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्याची घोषणा केलेली आहे. आणि सध्याची ही दृश्य आपण पाहिलेली आहेत ही मुंबई विमानतळाची आहेत, ज्या ठिकाणी अगदी काही मिनिटातच हे पार्थिव घेऊन येणारं पहिलं.
धन्यवाद चेतन, तू घटनास्थळी राहा आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुझ्याकडनं यापुढे घेत राहू. तुर्तास धन्यवाद.